वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे उपजिल्हा रुग्णालय व तालुक्यातील 135 ग्रामपंचायत स्तरावर कन्या दिन उत्साहात संपन्न. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या सूचनेनुसार संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्हा व ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय व ग्रामपंचायत पातळीवर बुधवार दिनांक 2 रोजी कन्या दिन साजरा होऊन आज बुधवार रोजी जन्मलेल्या कन्यांना वस्त्र व मातेला पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. तसेच मुलींच्या जन्माबाबत उपस्थित महिला मुली जन्माबाबत जागृती करण्यात आली. याचा भाग म्हणून येथील उपजिल्हा रुग्णालयात बुधवार दिनांक 2 रोजी तहसीलदार सुनील सावंत, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉ.बी.एन. मोरे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा आरोग्य समिती सदस्य धोंडीरामसिंग राजपूत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुभाष भोपळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SD. Mundhe, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपमाला परदेशी यांच्या उपस्थितीत कन्या दिन साजरा करण्यात येऊन तीन कन्या रत्नांना या रुग्णालयात जन्म दिलेल्या माता व तीनही कन्या रत्नांचे जन्माचे स्वागत करून जन्मदात्या मातांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक क्ष किरण विभागाचे सहाय्यक किशोर वाघुले यांनी अत्यंत प्रभावीपणे माहिती करून दिली. तर सोनोग्राफीच्या गैरवापराबाबत सतर्कता बाळगून याचा गैरवापराला बंदी आणण्यासाठीची कायदेशीर माहिती अंजली गायकवाड यांनी दिली. तहसीलदार सुनील सावंत यांनी हे वैद्यकीय तंत्रज्ञानाचा गैरवापर थांबवून मुलींच्या जन्माचे स्वागत करण्यात महिलांनी सहकार्य करावे असे महिलांना आवाहन केले. धोंडीरामसिंह राजपूत यांनीही महिलांनी आपली मानसिकता बदलून मुलींच्या जन्माचे स्वागत करावे असे आवाहन केले. मुलींचा जन्म दर वाढवा, मुलींच्या जन्माचे स्वागत करावे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.